फॅमिलीला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारून आला चैत्र पाडवा. सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर हा व्हिडिओ तुम्हाला नंतर आला. तर चला, सकाळी लवकर उठली होती, घरातलं आवरलं वगैरे सगळं काही, झाडझूड फरची वगैरे पुसून घेतली. आज सण, तर एक सण असला की उत्साह एक वेगळाच असतो ना. तर असंच तर पहाटे उठली होती, घरातली सगळी कामं आवरली, कपडे वगैरे वॉश वगैरे सगळं काही करून घेतलं. त्यानंतर मग तुळशीला पाणी वगैरे टाकून आणि अगरबत्ती लावून हळदी कुंकू, तर तुळशी मातेचं दर्शन घेतलं. आणि जे मी स्वामी सेन स्वामी समर्थ केंद्रामधून आहे ना हे तोरण आणलं होतं ना, तर ते मी स लावलं इथे दाराला. आणि बाजूने आर्टिफिशियल फुलांच्या माळा होत्या माझ्याकडे, त्याही लावल्या. सण असला की असं घर एकदम असं सजलेलं मस्त असलं पाहिजे ना. म्हणजे एक असं घरामध्ये जेव्हा आपण सजवतो आवरतो तेव्हा एक वेगळीच म्हणजे ऊर्जा, म्हणजे असं एकदम असं फ्रेश वाटतं थोडं सजवलं की. आणि मला सजवणं खूप आवडतं, म्हणजे मला आवड ही सजवायला, म्हणजे फुलांचं डेकोरेशन करणं, काही फोटोशूट करणं लहान मुलांचं फार आवडतं. सईची तुम्ही रील पण बघितली असेल ना.
तर छान असं घरातलं सगळं आवरलं गेले, फरशी वगैरे पुसली आहे छान. तर आईने देवपूजा वगैरे झाली आहे. बाहेर पण माझं दरवाजाच्या बाहेर पण छान अशी रांगोळी काढली आहे, इथेही रांगोळी काढली आहे. तर आता मीही छान तयार होते. तर तयार झाल्यानंतर पुन्हा भेटते, बाय.
तरी बघा गुढीपाडव्याची इथे छान मस्त रांगोळी काढली आणि बाजूला ही तुळशी मातेच्या साईडने पण माझी रोजची रांगोळी असते, तर इथेही काढली आणि थोडंसं असं गॅलरी सजवली आर्टिफिशियल माळा म्हणजे फुलांच्या माळानेच. आणि खाली ना पाणी आलेलं होतं, सगळ्या बायका पाणी भरत होत्या. आणि आपली सई बघा आत्ता उठली आहे, तिला उठवलं मी आणि उठली पण ती लवकर लगेच. तर माझी डाळ शिजली गेली होती, तर सारासाठी ना पाणी काढण्यासाठी त्यामध्ये पाणी टाकले. इकडे सगळ्यांसाठी मस्त चहा ठेवला आहे आणि इकडे साराची पण तयारी झाली आहे. आणि वाजले होते सात वाजलेले होते. तर माझी एवढी सगळी काही तयारी झाली होती, कपडे वगैरे वॉश पण करून झालेले होते. आणि इकडे आई देवपूजा करताय, तर तुम्हाला सांगितलं इकडे. आणि टी व्हीवरती माझे देवाचे गाणे सकाळी चालू असतात. आणि सगळेजण लवकर उठले. आणि हे बघा, तर आता साडेसात वाजत आलेले होते, सव्वा सात झाले होते. आणि मिस्टर मार्केटमध्ये जाऊन आहे ना गणपती बाप्पांसाठी व हार घेऊन आले. आणि फुलं वगैरे मी आदल्या दिवशीच आणलेले होते आणि हार मी मग दुसऱ्या दिवशी आणला फ्रेश मस्त. हे बघा आता गणपती बाप्पांना हार घातल्यानंतर आपल्या गणपती बाप्पांचं रूप किती मस्त दिसतंय ना. खरंच गणपती बाप्पा घरामध्ये आले ना एकदम असे सुख समृद्धी आनंद घेऊन आले.
होणार आहे. तर हे बघा मस्त ही आपल्याच साडी कलेक्शन मधली चंद्र नथ पैठणी घातलेली आहे मी आणि माझी लाडकी साई पण तयार झाली, मस्त मस्त साऊथ घागरा घातलाय. तर सगळ्यात पहिले माझ्या सगळ्या गोड ताईंना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला खूप सा आनंदात भरभराटीचं जावो. आणि मला सगळ्या मावशींनी, माझ्या सगळे काही बघणारे सगळ्या माझ्या माझ्यापेक्षा खूप मोठे आहे, सगळ्यांनी मला आशीर्वाद द्या. तर चला आजपासून आपल्या मंदिराला आज एक म्हणजे देवघराला आज आहे ना एक वर्ष कंप्लीट झाले, गुढीपाडव्याच्या दिवशी चाललं होतं ना, आणि खूप छान मस्त सजवले मी. तर चला आता आई आम्ही सगळे तयार होत झालेलो आहे. आता आम्ही गुढीपाडवा तर गुढी उभारतो. सकाळी खूप लवकर उठली आहे. तर चला
तुझी पडली.
आमच्या आईने पण ग्रीन साडी घातली आहे. आई सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा म्हणा.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हा आमच्या आई थोड्या थोड्या आता बोलणार आहे, बोलायला घाबरतात त्या. साईचे पप्पा
सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि मराठी नवीन वर्षाच्या पण हार्दिक शुभेच्छा.
हा आज मिस्टर खूपच लवकर उठले.
खूपच म्हणजे रोजच लवकर उठतो मी.
नाही नाही रोजपेक्षा आज लवकर उठले ना असं.
शुभेच्छा, दुरी पायाची शुभेच्छा.
अगं माझे वासरू कसं बोलत ग.
तर जे मी स्वामी केंद्रामधून तुम्हाला दाखवले हे श्रीयंत्र, त्यांचाही अभिषेक सकाळी केला आणि जे गजलक्ष्मी तर त्यांचाही अभिषेक केला सकाळीच आणि छान मस्त असं देवघर सजवलं गेलं. तर त्याचा काही व्हिडिओ काढला नाही मी, तर कारण आई पण कामात होत्या आणि मग मी स्टँड वगैरे लावून दिलं असतं तर आपल्याला अभिषेक करताना उठता पण येत नाही ना, त्यामुळे. तर चला इथे आता गुढीपाडवा उभारण्याची आमची तयारी सुरू झाली. तर इकडे मामा आणि आई पण करताय. तर तर प्रत्येकजण काही ना काही करत होतं. तर मी इकडे साड्यांच्या प्लेटा करत होते, इकडे आई आणि मामा आहे ना, तर म्हणजे लिंबाचा पाला वगैरे बांधून देत होत्या. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. अशी छान मस्त मी गुढी गुढी उभारली आहे आणि आमचं मस्त फोटोशूट रील शूट पण झालेले आहे. तर गुढीपाडवा ह्या सणापासून आहे ना हिंदू नववर्षाची सुरुवात होते. तर साडेतीन मुहूर्तांपैकी असलेला हा एक दिवस गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आहे ना नवी सुरुवात करतो, तर काही खरेदी करतो, घराचं काम करायचं असेल तर आपण त्याच दिवशी सुरू करतो ह्या दिवशी, तर गुढीपाडव्याच्या दिवशी. तर हे बघा, तर त्या छान मस्त सगळी तयारी झालेली आहे आणि आता आम्ही गुढी उभारतोय. तर सकाळी म्हणजे लवकर म्हणजे लवकर उभारायची असते सकाळी. तर आता आमचे म्हणजे साडेसात नंतर आम्ही तयारीला सुरुवात केली. आणि हे बघा, तर बाहेरचा आजूबाजूचा परिसर खूप छान आहे, मला तर खूप आवडतो, तुम्हालाही आवडतो का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे समय पण लावलेली होती, छान मस्त रांगोळी पण काढून झालेली होती, म्हणजे सगळी गुढीपाडव्याची तयारी झाली होती, फक्त आता गुढी उभारायची बाकी होती.
आणि आपली सई पण खूप लवकर उठते. तर आदल्या दिवशी पण तिला सांगितलं होतं मी, सई तुझं फोटोशूट करायचं आहे, लवकर उठ. तर लगेच लवकर उठली, अजिबात रडत नाही. आणि आजही तिला म्हटले, अगं सकाळी आज सण आहे, लवकर उठायचं असतं, तर उठली. तर तर चला आता मिस्टर आहे ना त्यांच्या हाताने गुढी बांधत होते.
फॅमिलीला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तर जे स्वामी केंद्रातून मी आणले होत्या ना, तर इथे आता बघा प्रवेशद्वाराच्या वरती लावलेलं आहे. तर लाल कलरची असते ना ती ती इथे लावलेली आहे. आणि जी पिवळ्या कलरची होती ना ती किचनमध्ये लावलेली आहे. तर मिस्टरांनीच लावून दिली ते सगळं काही. आणि इकडे आपलं सार दूध मस्त दूधही तापत ठेवलं, सारही मस्त उकळत होता. आणि किचन वगैरे सगळं काही आपलं क्लीन करून घेतलं. मला जेवढं किचन क्लीन ना तेवढं आवडतं. आणि बघायला सगळ्यांची लाडकी सई, तर मस्त फोटोशूट करायचं होतं तिला, छान मस्त रेडी झाली. इकडे आपले महालक्ष्मीचे गाणे चालू होते टी व्हीवरती. आणि बाहेर पण यांना प पंती वगैरे लावून दिली आणि धूप वगैरे सगळं काही. तर गुढी उभारल्यानंतर सगळीकडे मस्त छान असा आपला सुगंध, म्हणजे ते वाटेधूप आहे ना, त्यामध्ये मी जे ऊद टाकले ना त्याने खरंच खूप छान मस्त वाटतं घरामध्ये. आणि इकडे ताई मस्त पुर पुरणपोळ्या करते आहे आणि मी भाजत होते. आमच्या दोघींची छान मस्त रील पण येईल. तर त्यानंतर त्या बोलल्या आता उपवास करू पण येणार होता, म्हणजे लवकरच आमचं सगळं काय आवरलं. कारण तुम्ही बघितलंच आदल्या कालचा व्हिडिओ, ज्या त्यांनी बघितला नसेल त्यांनी बघा. बाबांचा सेवापूर्ती सोहळा होता ना, तर लवकर आम्ही कामं सगळं काही आवरून घेतले सगळं काही. आणि आता आई तिकडे पुरणपोळ्या करताय थोड्या, मी ना त्यांना आहे ना पुरणपोळ्या भाजू लागली. त्यानंतर मग भजी तळून घेतली एका साईडला लगेच. सार भात पण झालेला होता आमचा, फक्त तळण शेवट करतो.
चला छान मस्त गरमागरम भजी आपली पडलं खाली साईडला ठेवते. तर चला छान मस्त आपली गरमागरम भजी तयार झाले. आई इकडं पुरणपोळी करताय आणि माझं तळण्याचं झालं आणि सकाळपासून सार भात वगैरे सगळं काय झालं. देवपूजा पसंत म्हटलं की भरपूर कामं असतात ना. आणि मस्त चला गरमागरम भजी खायला सगळ्यांनी या. चला आता आमचा उपवास करू पण बोलवतोय, तर म्हणजे शेजा म्हणजे मामाच आहे आत्यांचे मिस्टर. तर आता उपवास करू पण येतील, उपवास करू पण जेवू घालतो आम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी. तर चला मस्त आता आई इकडे पुरणपोळी करताय. चला तेल नाही का याच्यात? घेऊ का?
ते मी तेच वाकत वाकायला लागले होते, मग तू बोलत होती परत मग थांबवून घेतलं.
हे बघा पुरणपोळी एकदम मस्त अशी ठम्म फुगली. आई खूप छान मस्त पुरणपोळ्या करतात. तर बाकीचा स्वयंपाक सगळं काही करते मी, मग त्यांना पुरणपोळी वगैरे करत असतात त्या. तर माझं आवरेपर्यंत मग त्यांच्या पुरणपोळ्या पण होतात. म्हणजे असं दोघींनी मिळून केलं की पटकनही होतं आणि भरपूर आई मदत करत असतात, तुम्हीही बघतात ना व्हिडिओमध्ये. तर चला मस्त असे गरमागरम पुरणपोळी. तर तुम्हाला आवडते ना पुरणपोळी, नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता उपवास करू पण येणार होते आणि पुरणपोळी कशी गरम गरम म्हटली की खूप छान मस्त लागते. त्यामुळे आम्ही सगळ्यात शेवट पुरणपोळी आणि तळण्याचंच ठेवलेलं होतं. आणि बाकीचं सगळं काय घरातलं पण आवरलं गेलं होतं. घरात पण भरपूर काही कामं असतात ना.
तर आता आईकडे ना नैवेद्य देत होत्या, तर आईनं नैवेद्य वगैरे भरून दिले आणि उपवास करू आम्ही घालतो. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी पण घातला जातो. हे बघा गणपती बाप्पांचं रूप खरंच खूप छान मस्त दिसत होतं गुढीपाडव्याच्या दिवशी, कारण घरातलं वातावरण ना खरंच खूप असं फ्रेश मस्त वाटत होतं. तर हे बघा आता सगळे काही मी नैवेद्य इथे भरून ठेवलेले आहे. तर आता आई दाखवत होत्या, कारण मला आता व्हिडिओ एडिटिंग वगैरे पण करायची होती ना, सकाळपासून काम होतं, त्यानंतर मग व्हिडिओ एडिट करत असते मी. तर मग आई बोलले तू व्हिडिओ एडिट कर. आणि तिकडे बघा उपवास करू पण ते मामा आलेले होते, तर मिस्टर त्यांना गंध लावताय आणि त्यांना त्यानंतर मग त्या तेही बसले. तर त्यानंतर मग मिस्टर मामा आम्ही सगळे काही जेवायला बसलो. हे बघा तर हे माझे दीर आहे. तर असे बघा कशी पाया पडते, तिला कोणीच सांगितलेलं नव्हतं. तर खरंच म्हणजे खूप गुदनी आहे ना, तर तीच तिची तिची गेली आणि पाया पडली. हे बघा नंतर आजी म्हणते, मग आजीचं तिने पुन्हा ऐकलं. तर देवांच्याही पाया पडत असते. तर तिचा ड्रेस वगैरे चेंज केलं होतं मी नंतर, हे कारण गरम होतं ना खूप, आता उन्हाळा खूप कडक आहे, खूप कडक ऊन पडतं. हे बघा आपल्या गुढीलाही दे नैवेद्य वगैरे दिला, देवांनाही दे नैवेद्य दिला आईने. आणि गुढी उभारल्यानंतर हे बघा अशा प्रकारे गुढी उभारलेली होती मी, खूप छान मस्त. या घरातली आमची पहिली हा गुढीपाडवा आहे. तर हे बघा नैवेद्य वगैरे इथे पाटावरतीच ठेवलेला आहे मी, पुरणपोळीचं मस्त. तर सार भात तर आम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडतो. काय आलं काय आलं तुझा ड्रेस आला?
फालतू पैसे घालले का फालतू?
नाही हो साईचे पप्पा, युजफुल आहे ते.
हा काय ते
अहो खरंच
ऑटो
हे काय आणले
लागेल, पण अहो स्वस्त होतं म्हणून ऑफर होते म्हणून घेतले मी.
ते कशाला का बाई?
अहो ते अशा झाडं लावायला गॅलरीला त्या अटकवायच्या अशा. मी असं लागलं आमचं जेवण झालं, उपास करू पण गेले. अहो साईचे पप्पा तुम्हाला दाखवते बा अशी
हा.
ते पाय किती लूज आहे प्रियांका, ते वारं आलं तर पडायला बसले डायरेक्ट.
पडू शकतं का झाड ठेवलं कसं काय पडलं? अहो असं छान वाटेल ना?
छान.
मम्मी आता डबल.
<laughs> मम्मी एकच नंबर छान आहे, फक्त ही थोडी हे वाटती
तेच ना, ते थोडे
चमली वाटतं आले तर येताना. चला आवाज जास्त
असं नाही म्हणून म्हणून माझ्या पायाची गाडी
कोणी आणलं, कोणी घेतलं तुला दिलं ते पार्सल?
पप्पा.
पप्पांनी सरप्राईज गिफ्ट पप्पांकडून.
आम्ही वाट पाहतो.
ते
हे बिल आहे बिल.
आवर आम्ही वाट बघतो, पटकन खोला. आई गं बया.
तुला तिला म्हणा माझ्या पप्पांनी दिले.
माझ्या पप्पांनी दिले.
हा सईसाठी काय आहे?
चार.
गुढीपाडवा गिफ्ट. बापरे किती छान मस्त कलर दिसतोय इथून, दिसतंय पैसे इकडून
इकून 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 इकून
ए दाखवते तुला
असं.
दाखवते ना ती.
ओ बापरे.
ड्रेस नको काढू.
<laughs> काढ. हा, छोटी छोटी पॅन्ट, शॉर्ट पॅन्ट आणि त्याच्यावर टॉप. डेली यूजसाठी घेतलाय सई तुला. म्हटले बघून मागून बघू कसा आहे कसा आहे नाहीये निघतो, पण खूप सुंदर दिसणार आहे सईला.
एकच नंबर.
आणि तू कशाला उभी राहती ग सगळ्यांना दाखवायला का?
पप्पाला पा देणार ते आता का साई? पटकन पटकन.
Thank you म्हण पप्पांना.
ओ बापरे, ओ बापरे, बस बस बस.
एवढा आनंद झाला का?
घालून दाखव ना आता. संध्याकाळी घालणार आहे का?
एका पोरीला पप्पांनी गिफ्ट दिलं.
आता लगेच घालणार आहे का?
आता लगेच नाही बाळा, थोड्या वेळाने घालू. हा. तर हा व्हिडिओ आहे ना तर सौदी अरेबियाचा पप्पांचा. तर पप्पांनी थोडी रील शूट केली होती, तर म्हटले चला तुमच्यासोबत पण शेअर करू. तर पप्पांनी गुढीपाडव्याच्या दिवशीच ना आयफोन सिक्स्टीन प्रो खरेदी केला तिकडे. तर म्हटले चला, तर पप्पांना म्हटले होते थोडंसं शूट घ्या आणि मला टाका असं. तर छान मस्त त्यांची ही मस्त छान रील केलेली हे बघा. तर हा फोन पप्पांनी तिकडे गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी केला. म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आहे ना शुभ कार्य काही खरेदी करू शकतो. तर पप्पांनी तिकडे घेतलेला आहे बघा. तर खूप छान मस्त आहे ना. तर तिकडे तर तुम्हाला याच पप्पा व्हिडिओमध्ये दिसले. तर पप्पा इकडं आले की तुम्हाला दिसतात, पण आज तर चला तुमच्यासोबतही थोडं शेअर केलं. चला आता गुढी ऊन पण असं कमी झाले थोडंसं ना, बाराच्या पुढं काढतात नाही.
आता किती वाजले?
आता एक वाजलाय, काढून घ्या आता वाटलंच तर.
घे करून.
चला.
निवत पाणी वगैरे दाखवून झालंय सगळं काही. तर आता गुढी काढताय.
मी काढायला दे ना काहीतरी.
तर चला आता गुढी वगैरे काढते, उपवास करू वगैरे सगळे जेवण वगैरे गेले, आमचंही जेवण झालं आता घरातला आवरती. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर.